वृषभ राशी 2025 एक योग आल्यामुळे सेविंगमध्ये होणार प्रचंड वाढ, तुम्ही मालामाल होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 2025 हे वर्ष वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे, विशेषतः आर्थिक बाबतीत. ग्रहांची अनुकूल स्थिती, विशेषतः शनी आणि गुरु यांच्या योगामुळे तुम्हाला संपत्ती वाढवण्याचे आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्याचे अनेक संधी मिळतील. चला, यावर्षीच्या संपूर्ण आर्थिक स्थितीवर आणि तुमचं सेविंग कसं वाढेल यावर सविस्तर माहिती पाहूया. 1. शनी सातवा आणि आठवा भाव. शनी तुमच्या सातव्या भावात असल्याने नवे व्यावसायिक संबंध, भागीदारीतून फायदा आणि स्थिरता मिळेल. शनी सातत्य आणि मेहनतीचे फळ देतो. जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक केली तर त्यातून उत्तम परतावा मिळेल. 2. गुरु 11वा आणि 12वा भाव. गुरु तुमच्या 11व्या भावात आहे, जो धनप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. यामुळे तुम्हाला नोकरी, व्यवसाय किंवा गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभ होईल. जुनी गुंतवणूकही चांगला परतावा देईल. 3. राहू आणि केतू. राहू केतूच्या स्थितीमुळे काही अपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो, जसे की वारसा हक्क किंवा एखादी जुनी मालमत्ता. सेव्हिंग कशी होईल? 1. नवीन आर्थिक स्रोत. 2025 मध्ये नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक आणि चांगल्या डील्समुळे फायदा होईल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशनसह पगार वाढ मिळण्याची शक्यता आहे. 2. खर्चावर नियंत्रण. ग्रहस्थिती तुम्हाला खर्च करण्यावर नियंत्रण ठेवण्याची प्रेरणा देईल. तुम्ही अनावश्यक गोष्टींवर खर्च करण्याऐवजी भविष्यासाठी बचत करण्यावर भर द्याल. 3. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. जमीन, जुमला, सोनं, चांदी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं लाभदायक ठरेल. दीर्घकालीन गुंतवणुकीतून तुम्हाला चांगले आर्थिक स्थैर्य मिळेल. 4. जुनी मालमत्ता किंवा वारसा लाभ. वर्षाच्या मध्यापर्यंत तुम्हाला एखाद्या जुनी मालमत्ता, वारसा किंवा इतर स्रोतांमधून मोठा लाभ होऊ शकतो. कार्यक्षेत्र आणि व्यवसायातील प्रगती. 1. नोकरी करणाऱ्यांसाठी तुम्हाला 2025 मध्ये तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल. प्रमोशन होईल किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल. आंतरराष्ट्रीय प्रोजेक्ट्स किंवा नवीन क्षेत्रांमध्ये काम करण्याची संधी मिळेल. 2. व्यवसाय करणाऱ्यांसाठी तुम्ही नवीन भागीदारी किंवा मोठ्या करारांमुळे प्रचंड फायदा कमावाल. 2025 मध्ये व्यवसाय विस्तारासाठी योग्य वेळ आहे, कारण ग्रहांची स्थिती तुम्हाला आर्थिक पाठबळ देईल.
2025 मधील अपेक्षित लाभ. 1. लॉटरी किंवा अपेक्षित धनप्राप्ती. गुरु राहूच्या प्रभावामुळे अपेक्षित धनलाभ होऊ शकतो. यामध्ये लॉटरी, शेअर्स किंवा वारसा हक्काद्वारे मिळालेल्या संपत्तीचा समावेश आहे. 2. जुनी कर्ज फिटेल. जर तुम्ही जुने कर्ज फेडण्याच्या विचारात असाल तर 2025 ही त्यासाठी योग्य वेळ आहे. तुम्हाला आर्थिक सहाय्य किंवा लाभ मिळून कर्ज फिटेल. 3. प्रवासातून लाभ. आंतरराष्ट्रीय प्रवास किंवा कामानिमित्त प्रवासातून आर्थिक लाभ होऊ शकतो. आर्थिक स्थैर्य टिकवण्यासाठी उपाय. 1. गुरुवारी पूजा. भगवान विष्णूला पिवळ्या फुलांनी पूजा करा आणि ओम ग्राम ग्रिय ग्रव सह गुरुवे नमः हा मंत्र जपा. 2. शनिवारी शनिदेवाची पूजा. शनिदेवासाठी तेलाचा दीप लावा आणि काळ्या वस्त्रदान केल्याने शनी अनुकूल होईल. 3. दानधर्म करा. गरजू लोकांना अन्नदान किंवा वस्त्रदान करा. यामुळे तुमच्या आयुष्यात आर्थिक सकारात्मकता येईल. विशेष राशी भविष्य. जानेवारी ते मार्च नवीन सुरुवात आणि उत्पन्नवाढीसाठी योग्य काळ. एप्रिल ते जुलै गुंतवणुकीतून मोठा परतावा मिळेल. ऑगस्ट ते डिसेंबर अपेक्षित लाभ, वारसा किंवा बोनस मिळण्याची शक्यता. 2025 हे वर्ष वृषभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक स्थैर्य, मोठ्या बचती आणि भरघोस धनलाभाचं वर्ष ठरेल. योग्य नियोजन, मेहनत आणि गुंतवणुकीतून तुम्ही स्वतःला मालामाल करू शकाल. ग्रहांचे अनुकूलता तुमच्या पाठीशी असल्यामुळे हा सुवर्णयोग चुकवू नका. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.